केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे अधिवेशन चालू असल्याने रोज वाद प्रतिवाद होताना पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे लोकसभेच्या निकालानंतर विरोधी पक्ष कमालीचा सक्रिय झाल्याचं दिसतंय. त्यामुळे राज्यात बारा जुलैला म्हणजेच अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी गुप्त मतदान होणार आहे. पण या अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात असल्यामुळे महायुतीकडे मोठं संख्याबळ असून देखील त्यांच्या पुढे अडचणी निर्माण होऊ शकतात असं बोललं जातंय. पण देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे आपला राजकीय अनुभव पणाला लावून फासे पूर्णपणे फिरवू शकतात अशीही चर्चा आहे. एक उमेदवार वाढल्यामुळे नेमकं नाट्य सुरू झालंय आणि उमेदवार कोणाचे किती आमदार फोडण्यात यशस्वी होऊ शकतात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी सानिका ओक. त्या अगोदर महत्त्वाची विनंती, जर आपण अजूनही Sattawari यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. आता उद्धव ठाकरे यांनी शेवटच्या क्षणी milind narvekar यांना उमेदवारी देण्याचा जबरदस्त निर्णय घेऊन कहाणीत ट्विस्ट आणला. आता महाविकास आघाडीचं संख्याबळ पाहता दोन उमेदवार ते निवडून आणू शकतात, पण त्यांच्या या नव्या तिसऱ्या उमेदवारासाठी महाविकास आघाडीला काही शिलकीचे मते लागणार आहेत. अर्थात ते महायुतीचेच असू शकतात. पण आता मुख्य विषय असा आहे की महायुतीतल्या भाजपच्या दोन मित्र पक्षांपैकी कोणाची मतं फुटणार आहेत. आता शिंदे गटाकडे दोन मतं जास्त असली तरी त्यांच्यासोबत जे दहा अपक्ष आमदार आहेत त्यापैकी काहींची भूमिका अजूनही पक्की नाही, विशेष करून लोकसभेनंतर. त्यामुळे आता ते ऐनवेळी कोणती भूमिका घेतात हे निर्णायक ठरू शकतं. त्यामुळे साहजिकच ते भारतीय जनता पक्ष व राष्ट्रवादी अजित पवार गटाला मदत करण्याआधी त्यांचे स्वतःचे आमदार विजयी करण्यासाठी प्रयत्न करतील. म्हणजेच लहान पक्षांची मदत घेण्यासाठी त्यांचे प्रयत्न असतील असं बोललं जात आहे. खरं तर मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी देऊन अजित पवार यांना टार्गेट करण्याचा डाव शरद पवार यांचा असू शकतो अशी देखील चर्चा आहे. कदाचित आपला स्वतःचा उमेदवार न देता त्यांनी शेकापच्या जयंत पाटील यांना पाठिंबा दिला असावा असंही काही लोक म्हणतायत. लोकसभेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना मोठ्या प्रमाणात जनतेची सहानुभूती मिळाली आहे. त्यामुळे त्यांना सोडून गेलेले आमदार पुन्हा त्यांच्याकडे येण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून शरद पवार आणि उद्धव ठाकरे त्या आमदारांची एक प्रकारे परीक्षाच घेत असावेत अशी देखील शक्यता वर्तवली जाते. यामध्ये गुप्त मतदान असल्यामुळे क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता असते, किंबहुना ते होतच असं मागच्या अनेक निवडणुकांमधून दिसून येतं. विशेष म्हणजे अगदी दोन वर्षांपूर्वीच काँग्रेसची मतं फुटल्यामुळे चंद्रकांत हंडोरे पराभूत झाले होते. सध्याची स्थिती महाविकास आघाडीची चांगली असली तरी फडणवीस, शिंदे आणि अजितदादा कधीही गेम बदलून टाकू शकतात. त्यामुळे तसं पाहायला गेलं तर काँग्रेस सोडून कोणताच पक्ष पूर्णपणे सुरक्षित असल्याचं दिसत नाही.
म्हणजेच कोणालाही फटका बसू शकतो. आता काँग्रेसची दुसरी पसंतीची मतं आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे असलेली मतं याच्यावर मिलिंद नार्वेकर यांचा विजय होऊ शकतो. पण शरद पवार गटाने जयंत पाटील यांना आपलं समर्थन दिलेलं असल्यामुळे त्यांना शरद पवार गटाचे बारा आमदार, शेकापचा एक आमदार, सपा, माकप यांची साथ मिळू शकते. यांनी जर मदत केली तर सोळा मतं त्यांना मिळू शकतात. तरीही सात ते आठ मतं त्यांना बाहेरून मिळवावी लागतीलच. दुसरीकडे अजित पवार गटालाही पाच ते सहा मतांची गरज लागणार आहे. आता या काही मतांवरच येणाऱ्या काळात राजकारण मोड घेईल, कारण याचा प्रभाव विधानसभेच्या निवडणुकांवर होऊ शकतो. आता नेमके कोणत्या पक्षातले नेते कोणाचे आमदार फोडतात याबद्दल आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.